मित्रांनो नमस्कार. आपण एखाद्या क्रिकेट टीमचं बघितलं म्हणजे India क्रिकेट टीम, India जेव्हा पाकिस्तानसोबत खेळते किंवा दुसऱ्या देशांसोबत खेळते तेव्हा संपूर्ण इंडियन एक होतात प्रशंसक आणि India ने जिंकावं किंवा India च्या मागे आपली पूर्ण ताकद लावतात. मात्र जेव्हा हीच वस्तुस्थिती I P एलमध्ये होते तेव्हा मात्र तिथे सगळे इंडियन्स विखुरलेले असतात, कारण खेळाडू देखील विविध ठिकाणी विखुरलेले असतात. आज Mumbai सारख्या शहरामध्ये झोपडपट्टी भाग असू दे, म्हणजे एस आर ए म्हणा, redevelopment म्हणा, पुनर्विकास, पुनर्वसन, या ठिकाणी तिकडचे रहिवासी आणि कमिटी यांची स्थिती ही I P L सारखी आहे. म्हणजे सगळे विखुरलेले आहेत आणि त्याचा फायदा हे सरकारी अधिकारी, राजकारणी या सर्वांनी उचललेला आहे. आज ही स्थिती goregaon मध्ये अनेक प्रकल्पाबाबत आहे. एस आर ए असू दे, पुनर्विकास असू दे, पण सगळ्यात जास्तीचं चर्चेत काय असेल तर Motilal Nagar आणि Patra Chawl. आज स्थिती अशी आहे की Patra Chawl याची जी एक सहनशीलता होती ती आता संपत आलेली आहे आणि दुसरीकडे सुप्रीम कोर्टाने दणका दिल्यामुळे Motilal Nagarच्या रहिवाशांमध्ये आता धाकधूक वाढलेली आहे. नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज बुधवार goregaonचा विषय घेऊन आलो. goregaonच्या विषयात अनेक वेळा आपण हात घातला Motilal Nagar आणि पत्राचाळीबाबत. त्याला कारण असं असतं की लोकांपर्यंत हा विषय पोचावा, लोकांमध्ये सतर्कता आणावी किंवा लोकांना कळावं की नेमकं काय चाललंय, यासाठी आपण अनेकदा हे विषय घेत असतो. आज हा विषय घेण्यामागचा उद्देश म्हणा, हेतू म्हणा की Motilal Nagar नंबर एक दोन तीन पुनर्विकासाचा जो प्रश्न होता सुप्रीम कोर्टात, तो सुप्रीम कोर्टाने निकाली काढलाय आणि आता अधोरेखित केलेला आहे की Adaniच इथे पुनर्विकास करणार. हे पूर्वीच ठरलं होतं. तुम्ही कोणत्याही कोर्टात न्यायपालिकेच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर न्यायपालिका जेव्हा सुरू होते एखाद्या गोष्टीची सुनावणी, तेव्हा सध्या गेल्या पाच सहा वर्षापासून न्यायपालिकेमध्ये असं होतं की कथा सुरस असते, कथा सुरू होते सुरू होते, लोकांना ती कथा आपलीशी वाटते, पण जेव्हा क्लायमॅक्स येतो तेव्हा संपूर्ण चित्र बदललेलं असतं. आज हीच घटना Motilal Nagarच्या बाबतीत घडली आहे. Motilal Nagar एक दोन तीन येथे जवळपास साडेतीन हजार रहिवासी आहेत. झोपडपट्टीत राहणारे म्हणजे एस आर ए मध्ये तिथे एक प्रकल्प आहे, तिथे जवळजवळ पाचशे साडेपाचशे म्हणजे चार हजार ते चार हजार एकशेच्या आसपास इथे कुटुंब राहतात. आता तिथे पुनर्विकासाचा प्रश्न एकदम मोठा चर्चेत आलाय, कारण ही सोन्याची कोंबडी आहे. छत्तीस हजार कोटीचा हा प्रकल्प आहे. आता हे एरिया गोऱ्याचं काम नाही, त्यामुळे माहिती आहे की एखादा मोठा बिल्डरच इकडे येणार आणि Adani शिवाय तो दुसरा कोण असणार, कारण Adani पैशाने गडगंज आहे, त्याच्या ओळखी मोठमोठ्या आहेत, केंद्र सरकार त्याच्यासोबत आहे, राज्य सरकार त्याच्यासोबत आहे, सरकारी अधिकारी त्याच्यासोबत आहेत आणि उद्या जर त्यांनी चिरीमिरी वाटायला सुरुवात केली तर goregaonातील राजकारणी देखील त्याच्यासोबत असणार.
आज Motilal Nagarच्या सर्व रहिवाशांची धाकधूक वाढलेली आहे. धाकधूक का वाढली? त्यांना माहीत होतं की पुनर्विकास हा होणार आहे, पण त्यांची जी अपेक्षा होती, त्यांनी जी हायकोर्टाकडे मागणी केली, मग सुप्रीम कोर्टाकडे केली की आम्हाला किमान दोन हजार ते चोवीसशे स्क्वेअर फीट कार्पेट इतकी जागा मिळावी, कारण हा मोठा भूखंड आहे, जवळजवळ एकशे अठ्ठावीस की एकशे बेचाळीस एकरचा हा मोठा भूखंड आहे, त्यात आम्हाला योग्य वाटा मिळावा ही त्यांची प्रमुख मागणी होती. आता ती मागणी पूर्ण होईल की नाही हे सांगता येत नाही, कारण Adani आहे, दबाव हा येणार, दबावाखाली सर्व गोष्टी होणार आणि मग तेच जर अकराशे बाराशे तेराशे स्क्वेअर फीट पदरी पडणार हे आता जवळपास निश्चित झाल्याने तेथील बहुसंख्य रहिवाशांमध्ये अस्वस्थता आहे, धाकधूक वाढलेली आहे. दुसरी गोष्ट, मोठमोठ्या तिथे तीन मळ्याच्या दोन मळ्याचे शॉपिंग उभे राहिलेले आहेत, मोठमोठे मॉल आहेत, हॉटेल्स आहेत. आता यांचं पुढे काय होणार, कारण ते तोडावं तर लागणार. उद्या हे जर कोर्टात गेले तरी तिथे ते हरणार याची कल्पना त्यांना आहे, कारण शेवटी समोर Adani आहे. त्यामुळे आता हे सगळं जे कमर्शियल लोक आहेत ते काय करणार ते पाहणं उत्सुकतेचं आहे. दुसरी गोष्ट अशी की कमिट्या चार आहेत, कमिट्या चार असल्यामुळे प्रत्येकाची विचित्र तोंड वेगवेगळीकडे आहेत, त्यातल्या त्यात तीन कमिटी एका बाजूला, एक कमिटी एका बाजूला. आता या सर्व कमिटी विखुरल्या गेल्यामुळे आणि त्यापेक्षाही रहिवाशांमध्ये फारसा इंटरेस्ट नाही. तुम्ही जर पाहिलं की एखाद्या कमिटीने जर बैठक घेतली तर तिथे शंभर दीडशे लोक रहिवाशी ते उपस्थित असतात. म्हणजे जिकडे संख्या तीन हजार दोनशे फक्त Motilal Nagar मधल्या रहिवाशांची आहे, त्यातून जर दहा टक्के लोक देखील जर मिटिंगला उपस्थित राहत नसतील तर मग त्या मिटिंगला काय अर्थ आहे. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की लोकांना नेमकं काय हवंय आणि ते त्यांना मिळणार का? जसं आता त्यांनी मागणी केली दोन हजार ते चोवीसशेची जागा मिळावी, ती मिळणार नाही. दुसरी गोष्ट, त्यांची मागणी आहे कॉर्पस फंड मिळावा, सुविधा मिळाव्यात, आधी जागेचा ताबा द्या मग आमच्या चावा घ्या. आता हे सर्व प्रश्न जे आहेत ते नेमके तडीस जाणार की Adani तिथे देखील गेम करणार? कारण आधी तुम्हाला बांधून द्यायचं असेल तर तुम्हाला कुठे देणार? म्हणजे Motilal Nagar एवढा विखुरलेला आहे, तिथे लिंक रोडही लागतो, तिथे मागच्या बाजूला आला तर चांगली कॉलनी लागते आणि मध्यभाग आहे. आता ही मैदानं जी आहेत ती सर्व मध्यभागी आहेत, तीन नंबरला आहेत, दोन नंबरला आहे, एक नंबरला आहे. आता Adani तिथे कुठे मैदानामध्ये बांधणार, रहिवाशांना तिकडे जागा देणार, रहिवाशी ती जागा घेणार का? या सर्व गोष्टी आता अनुत्तरित आहेत आणि त्याची उत्तरं येणाऱ्या काळात मिळणार. पण आता रहिवासी थोडेसे धास्तावलेले आहेत, त्यांच्यामध्ये धाकधूक वाढलेली आहे की नेमकं काय होणार, कारण Adani सोबत राज्य सरकार आहे, केंद्र सरकार आहे, पोलीस आहे, राजकारणी आहेत, त्यामुळे आता ऑप्शन काही नाही रहिवाशांकडे. त्यामुळे साहजिकच अस्वस्थता वाढणं गरजेचं आहे. आता पुढचं पाऊल, कारण सुप्रीम कोर्टाने याचिका फेटाळलेली आहे आणि Adaniच करणार हे आता जवळपास स्पष्ट झालंय. त्यामुळे हे जे रहिवासी आहेत म्हणजे साडेतीन हजाराच्या आसपास आणि पाचशे असं धरून चला की ते एस आर ए मधले आहेत, अशी चार हजार कुटुंब नेमकं काय करणार? कारण आता त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही, पर्याय एकच आहे तो म्हणजे एकीचा.
तुम्ही सगळ्या कमिट्या बिमिट्या सगळ्या विसरा, तुम्ही एकत्र या, तुम्ही एकत्रपणे लढा, तुमचा लढा उभारा. एखादी जेव्हा तुमची समजा चर्चा होते, बैठक होते किंवा तुम्ही आंदोलन पुकारता तर त्याच्यात पन्नास शंभर लोक जर उभी राहिले तर त्याला महत्व येणार नाही आणि ते यशस्वीही होणार नाही. तुम्ही जर चार हजार लोक आहेत तर किमान अपेक्षा अशी असते की पंचवीस टक्के लोक म्हणजे हजार लोक जरी एकत्र लागले तर कदाचित न्यायपालिका असू दे, पोलीस प्रशासन असू दे, राजकारणी असू दे, मंत्री असू दे, सरकारी अधिकारी असू दे, कुठेतरी नमतं घेतील. पण तुम्ही जर शंभर, दीडशे, दोनशे लोक हजर राहिले चार हजारामध्ये तर असं समजा की ते तुमचं सर्वात मोठं अपयश आहे. आता आपण येऊया पत्राचाळीकडे. पत्राचाळीची सहनशीलता संपत आली आहे. त्याला कारण असं आहे की Mhada आपली दर महिन्याला पंचवीस हजार भाडं टाकते बँकेमध्ये, ते पंचवीस हजार मिळतात. हे असं गेल्या आता अडीच तीन वर्षापासून चाललेलं आहे. आज नेमका कोर्टामध्ये रिपोर्ट काय गेलाय हे कोणालाच माहिती नाही की खरंच तिथे मोठ्या प्रमाणावर गळती आहे, तिकडचे स्लॅब एकदम खराब झालेले आहेत, बांधकाम निकृष्ट दर्जाचं आहे, हे पत्राचाळीतील लोकांना काहीच माहिती नाही. त्यांना आपली जागा पाहिजे पण तीही मिळत नाहीये. आता हे प्रकरण हायकोर्टात आहे. हायकोर्टामध्ये आता हे कधी येणार, त्याची सुनावणी कधी होणार, हायकोर्ट काय आदेश देणार, त्याला Mhada काय प्रत्युत्तर देणार, यावर सर्व काही अवलंबून आहे. मी जसं मगाशी म्हटलं की आपल्यामध्ये एकी असणं गरजेचं आहे. आजही पत्राचाळीमध्ये ते दिसत नाही. पत्राचाळीला सर्वांनी ओरबडून खाल्लं, सर्व राजकारणी असू दे, त्यात संजय राऊतांसारखे खासदारही आत गेले तुरुंगामध्ये. अनेक राजकारणी आहेत ज्यांनी याचा लाभ उचलला. मी मगाशी एकदा म्हटलं होतं की कधीही जर तुम्ही दिवाण बिल्डरची डायरी उघडली वाधवांची तर त्याच्यामध्ये लक्षात येईल की या पत्राचाळीच्या प्रोजेक्टमध्ये किती लोकांनी आपले उखळ पांढरं करून घेतलं, अनेकांनी पैसे घेतलेले आहेत. मग ते सरकारी अधिकारी असू दे, सरकारी कर्मचारी असू दे, पोलीस असू दे, स्थानिक राजकारणी असू दे, मोठमोठे मंत्री असू दे, अनेकांनी आपले हात धुवून घेतलेले आहेत. पण नुकसान कोणाचं झालं तर पत्राचाळीतील लोकांचं झालं. आज त्यांना पंचवीस हजाराचं भाडं मिळतं. ठीक आहे, वसई विरारकडे जे राहतात ते एक वेळ समाधानी असतीलही, पण जे ज्यांच्या मुलांच्या शाळा इकडे आहेत, ज्यांच्या नोकऱ्या इकडे आहेत, त्या लोकांनी इथेच goregaon त आसपास किंवा मालाड या परिसरामध्ये वन बी एच के घेतली आहे. आज भाड्यावर जर वन बी एच के घ्यायची तर त्याचं जे कॉस्ट आहे ती जवळजवळ तीस हजारापासून पस्तीस हजारापर्यंत आहे. Mhada जर पंचवीस हजार देत असेल तर दहा हजार यांना आपल्या खिशातून घालावे लागतात. त्याखेरीज दर दोन तीन वर्षांनी त्याला आपल्या जागा बदलाव्या लागतात. जागा बदलायच्या म्हणजे दलाली आली, परत ट्रान्सपोर्टचं जे फी आहे ती आली, म्हणजे परत खिशाला तो भुर्दंड. त्यामुळे जो पत्राचाळीतला रहिवासी आहे तो आता कंटाळलाय, वैतागलाय. त्यातच त्यांनी कसं आहे, प्रत्येक जण उभा राहतो, एक कोणतं तरी रहिवाशांसाठी आंदोलन उभं करतो, मग ते आंदोलन सुरू होतं, सुरू होतं आता आणि मग ते परत कधी बसतं हे कोणालाही कळत नाही. आणि त्यातल्या त्यात रहिवाशांमध्ये एकी नाहीये. आताच एक जन आक्रोश आंदोलन झालं, त्याच्यामध्ये जर तुम्ही Mhadaच्या बाहेर बघाल तर दीडशे लोक होती आणि त्या दीडशे लोकांमध्ये राजकीय पक्षाचे जे goregaon आतील आहेत ते जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर कार्यकर्ते आणि पदाधिकारी, म्हणजे उरले किती, सत्तर ते पंच्याहत्तर, म्हणजे सहाशे बहात्तर पैकी जर फक्त सत्तर ते पंच्याहत्तर रहिवासी तिथे हजर राहत असतील आपल्या मागण्या घेऊन, म्हणजे दहा टक्के, तर मग कसं चालेल? तुमच्यामध्ये एकी पाहिजे, तुमच्यामध्ये एकी नाही. आपण ओरडतो घर सगळ्यांना पाहिजे, सहाशे बहात्तर कुटुंबियांना पाहिजे, आज त्यांची गरज आहे. सोळा वर्षापासून तुम्ही बाहेर राहतायत, किती लोकांनी आपल्या हक्काच्या घराची स्वप्न बघता बघता दम तोडलाय, किती वृद्ध आपल्या घरात आपण जाऊ याची वाट पाहत पाहत त्यांनी देवाज्ञा झाली किंवा त्यांनी निरोप घेतलाय जगाचा, पण तरी देखील Patra Chawl आज आहे तशीच आहे. लोकांना त्याचा ताबा मिळत नाही, रजिस्ट्रेशन होत नाही, कॉर्पस फंडचं नाही, ठीक आहे मिनिट्समध्ये सगळं येतं, पण ज्यापर्यंत पदरात पडणार नाही त्यापर्यंत निश्चितपणे या सहाशे बहात्तर कुटुंबियांना टेन्शन आहे. आणि टेन्शन आता इतकं वाढलं आहे की त्यांच्यामधली सहनशीलता संपली आहे. मला असं वाटतं की goregaonमध्ये अनेक एस आर एचे प्रकल्प आहेत, अनेक पुनर्विकासाचे प्रकल्प आहेत जे रखडलेले आहेत, बिल्डरनी त्यांना थूकपट्टी लावलेली आहे आणि त्याच्यात जास्तीत जास्त Marathi लोक आहे. आणि मला असं वाटतं Marathi लोकांचं नशीब झंडू बाम आहे. <laughs> मी तो शब्द वापरणार काय आहे म्हणून, पण मी असं म्हणेन झंडू बाम आहे ते, कारण Marathi लोक इथे मोठ्या प्रमाणावर आहेत, Patra Chawl इथे आहेत, Motilal Nagarमध्ये, एस आर एमध्ये आहेत आणि त्यांच्या सर्वांची स्वप्न आपल्या हक्काच्या घरात जायची आहे. पण वर्षानुवर्ष ती स्वप्न तशीच अपुरी राहिली. आणि म्हणून मी म्हटलं की Marathi माणसाचं नशीब हे झंडू बाम सारखं आहे. आपण एवढीच अपेक्षा करूया की Marathi माणसाला न्याय देण्यासाठी कोणीतरी पुढे येईल, एखादा राजकीय नेता, एखादा राजकीय पक्ष स्वतःहून पुढे येऊन एक मोठं आंदोलन किंवा सर्व राजकीय पक्ष एकत्र होऊन एक मोठं आंदोलन goregaonत उभं करतील, किंवा किमान Patra Chawl असू दे, Motilal Nagar असू दे किंवा एस आर ए असू दे, कमिटीला सोबत घेऊन किंवा कमिटीला बाजूला ठेवून सर्व रहिवासी एकत्र येतील आणि आपली ताकद दाखवतील. ज्या दिवशी ते आपली ताकद दाखवतील त्या दिवशी निश्चितपणे सरकार, प्रशासन जागं झालेलं असेल. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी Maharashtraचा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.